नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व गव्हर्मेंट व प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्मेंट डेंटल कॉलेजेसची लिस्ट पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक कॉलेजचा कॉलेज वाईज कोड देखील पाहायला मिळणार आहे. आता हे जे कॉलेज वाईज कोड असतात हे फार महत्त्वपूर्ण असतात, कारण की जेव्हा चॉईस फिलिंगची विंडो ओपन होईल त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे चॉईसेस एंटर करतेवेळी कॉलेजला जर सर्च करायचं असेल तर तुम्हाला कॉलेज कोडच्याच माध्यमातून कॉलेजचं नाव सर्च करायचे असते आणि तुमच्या प्रिफरन्स रिपोर्टमध्ये ॲड करावे लागते. म्हणून कॉलेज वाईज जे कोड असतात ते फार महत्त्वपूर्ण आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता या लिस्टचा उपयोग करून तुम्ही तुमची प्रिफरन्सेस जे आहेत ते अगोदरच रेडी करून ठेवू शकतात आणि जेव्हा प्रिफरन्स राऊंड चालू होईल, चॉईस फिलिंगची विंडो ओपन होईल, त्या ठिकाणी तुम्ही तुमचे रेडी केलेले प्रिफरन्सेस डायरेक्ट एंटर करू शकतात. तर चला मग सुरू करूयात. आता बघा, सर्वप्रथम list of all government dental colleges in Maharashtra with their college codes. आता हे सर्वप्रथम जे आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व गव्हर्मेंट डेंटल कॉलेजेसची लिस्ट आहे. तर तुम्ही पाहू शकतात महाराष्ट्र राज्यामध्ये neet 2023च्या काउन्सिलिंगपर्यंत टोटल 4 गव्हर्मेंट डेंटल कॉलेजेस होते. तर ही त्यांची लिस्ट आहे. सिरियल नंबर 1 आहे, कॉलेज कोड आहे 2101, गव्हर्मेंट डेंटल कॉलेज मुंबई. तर हे अशा प्रकारची लिस्ट आहे. आता आपण पाहूयात list of all private semi government dental colleges of Maharashtra with their college codes. आता ही जी लिस्ट आहे ती प्रायव्हेट म्हणजे सेमी गव्हर्मेंट डेंटल कॉलेजची आहे. तर तुम्ही पाहू शकता सेम तशाच प्रकार आहे. सिरियल नंबर 1, कॉलेज कोड आहे 2104, श्री वसंतदादा पाटील डेंटल कॉलेज सांगली. तर हे कंप्लीट तुम्ही लिस्ट पाहू शकतात प्रायव्हेट सेमी गव्हर्मेंट डेंटल कॉलेजची देखील. तर तुम्ही पाहू शकतात महाराष्ट्र राज्यामध्ये neet 2023च्या काउन्सिलिंगपर्यंत टोटल 25 प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्मेंट डेंटल कॉलेजेस होते. आता जर यावर्षीच्या काउन्सिलिंगमध्ये एखादं कॉलेज ॲड झालं तर ते तुम्हाला फायनल सीट मॅट्रिक्समध्ये पाहायला मिळेल. तर त्या ठिकाणी पाहून तुम्ही तुमच्या प्रिफरन्समध्ये तुम्ही ते देखील ॲड करून घेऊ शकतात. आता जर तुम्हाला ही PDF हवा असेल तर तुम्ही ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन डाउनलोड करून घेऊ शकतात. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल आणि पिन कमेंट बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता सेम अशाच प्रकारचे महाराष्ट्र राज्यातील सर्व गव्हर्मेंट व प्रायव्हेट MBBS colleges आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट BMS कॉलेजेसची जी यादी आहे त्याचं देखील व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. ते देखील तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकतात आणि त्याची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. त्या ठिकाणी क्लिक करून देखील तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जरूर शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.